Swarajya_Varta, आवाज जनसामान्याचा.
आपण पाहू शकता की या ठिकाणी परतूर तालुक्यातून व शहरातून माता भगिनी व आमचे असणारे बांधव या ठिकाणी बाजारासाठी येत असतात. समोर मुख्य रस्ता आहे रेल्वे गेटपासून तर त्या ठिकाणी नारायणदादा चौकापर्यंत हा शहराचा मुख्य या ठिकाणी मार्केट आहे. आणि आपण अनेक वेळा पाहतो इथून येत जात असताना या ठिकाणी मुतारी जी आपल्याला या ठिकाणी आता व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिली, त्या मुतारीला वरती छत नाही, त्या मुतारीला समोर दरवाजा नाही. ती मुतारी बेवारस अवस्थेमध्ये गेल्या अनेक वर्षापासून, 30 वर्षापासून या ठिकाणी नगरपालिकेवर ज्यांनी सत्ता गाजवली, ज्यांनी या ठिकाणी 30 वर्ष त्या सत्तेचा उपभोग घेतला, त्यांनी वेगवेगळ्या शहरातल्या योजनांमध्ये त्या ठिकाणी भ्रष्टाचार केला आणि एका ढाप्याचे बिलं 4-4 वेळा त्यांनी काढले, पण या ठिकाणी या असणाऱ्या या ठिकाणच्या शौचालयाला त्या ठिकाणी त्यांनी छत दिलं नाही, या ठिकाणी कुठलाही दरवाजा बसवला नाही. पावसाळा आला तर या ठिकाणी वरती छत नाही. आज या ठिकाणी आपण पाहतो मोठ्या प्रमाणावर माता भगिनी येत असतात, बाजारचा दिवस आहे आणि या ठिकाणी अतिशय गलिच्छ असणारा वास या ठिकाणी येत असतो. याला कुठेतरी दरवाजा असला, एखादा माणूस त्या ठिकाणी बसवला, भले तुम्ही 1 रुपया चार्ज घ्या, सामान्य जनता देईल. आता तुम्ही पाहतो या ठिकाणी पोलीस चौकी होती, पोलीस चौकी आणि जर हे असणारी मुतारी एकत्रित करून जर एक सुसज्ज गृह असं स्वच्छतागृह या ठिकाणी निर्माण केलं तर सामान्य जनतेला निश्चितच शहरातल्या आमच्या सर्व बांधव माता भगिनींना या ठिकाणी निश्चितच त्याचा फायदा होईल. आणि इथं एक ढापा आहे, या ढाप्याचंही गेल्या काही वर्षापासून 30 वर्षापासून या ठिकाणी त्यांनी नियोजन केलेलं नाही, याचा निषेध या ठिकाणी मी करतो. आणि कुठंतरी समाजानं देखील वेळ आलेली आहे की असणारं सेलूचं नगर परिषद ते आपल्यापेक्षा कितीतरी पटीनं समोर निघून गेलं. वेगवेगळ्या भागात असणाऱ्या नगर परिषदा ज्या आहेत त्या मागच्या काही 10, 15, 20 वर्षामध्ये सत्तेच्या काळामध्ये कुठल्या कुठं निघून गेला आणि त्यांचा अफाट विकास त्या ठिकाणी झाला. पण आपले भाग्यविधाते असणारे माननीय लोणीकर साहेब त्यांनी कुठलाही भेदभाव न करता अनेक वेळा अनेक निधी परतूरला दिला, विकास कामं केली. पण सामान्य जनतेनं कुठंतरी आता वेळ आलेली आहे की ठोस येणाऱ्या काळामध्ये ज्यांनी काही गेल्या 30 वर्षापासून सत्ता उपभोगली त्यांना या ठिकाणी हद्दपार केलं पाहिजे आणि एक चांगला मेसेज या ठिकाणी शहरातून दिला पाहिजे.
बुलंद आवाज महाराष्ट्राच्या माध्यमातून आपण दाखवलं की या ठिकाणी लघुशंकेसाठी कुठल्याही प्रकारची व्यवस्था या मुतारीजवळ नाही आहे आणि अनेक अडचणींना सामना या ठिकाणी माता भगिनींना आणि येथे येणाऱ्या ज्या काही वाटसरूंना या ठिकाणी करावा लागतो. या संदर्भातील योग्य ती कार्यवाही या ठिकाणी पालिका प्रशासन करील का ही चिंतेची बाब आहे.
प्रतिक्रिया घ्या.
या ठिकाणी आपण जाणून घेऊयात. काय सांगाल काका, इथं मुतारी किती दिवसापासून?
ते नाही दरवाजा.
त्याला गर्दी करायला लागली, बाया लेडीज येतात, आपल्या माय भगिनी समजायच्या आहेत, त्याला पाहून लोकांनी याच्यावर लक्ष केंद्रित करावं पाहिजे.
त्याला छत असावं, दरवाजा.
छत दरवाजा एखादा.
प्रशासनानं इथं नेमकं काय केलं पाहिजे?
नगरपालिकेने.
20-30 वर्ष झाले तरी या.
हा हा जो गड्डा आहे तो किती दिवसापासून आहे?
नगरपालिका कमीत कमी 30 ते 40 वर्ष झाले.